तर कंटाळा घरी बसून गरमी पण खूप होते. तर आम्ही आता चाललोय आरवलीमध्ये, थोडं गरम पाण्याचं कुठं कुंड आहे, गरम आणि थंड असं आहे. तर तिथे
मस्त इकडे पण
तर मित्रांनो चला आपण आतमध्ये जाऊन बघूया पूर्ण लाकडी म्हणजे लाक. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी अजय भायजे मनापासून स्वागत करतो. तर मंडळी आज आम्ही चाललो आहे, आज सगळेजण घरी होतो, मी, माझा भाऊ आणि एक साईडचा भाऊ आहे तो, आम्ही तिघं पण घरी होतो. तर कंटाळा घरी बसून गरमी पण खूप होते. तर आम्ही आता चाललो आहे आरवलीमध्ये, थोडं गरम पाण्याचं कुठं ग कुंड आहे, गरम आणि थंड असं आहे, तर तिथे आम्ही चाललो आंघोळीला. तर मी पण रेडी आहे, हे बघा एकदम मस्तपैकी रेडी झालो आहे आणि हे दोघं पण रेडी आहेत. तिथं गाडी बिडी आपली एकदम तयार आहे. गाडी आहे तिसऱ्या चौथ्याची आणि आम्ही चाललो तिघंजण. तर <laughs> सगळेजण रेडी आहेत. आम्ही दोनच दिवस आता गावी आहे, तर बोललो चला जाऊया, एन्जॉय करूया. चला तर आता आपण डायरेक्ट भेटूया तिकडेच. तर फायनली मंडळी आम्ही आरवलीमध्ये पोचलो. इथं गाडी वगैरे तिकडे पार्क केले आणि हे बघा म्हणजे आपल्या गरम पाण्याच्या कुंडाच्या इथं आम्ही पोचलो आहे. खाली गरम पाण्याचा कुंड आहे इथं. तर चला जाऊया खाली. कुठनं वाटायचं इकडं चल.
मी बोलत
आमचे आजचा आजचा आमचा मार्गदर्शक आहे. तर तिथे सगळेजण आंघोळ वगैरे करतो आपण, थोडं आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं आहे.
पिशवी आणलीस? अरे पिशवी गाडी
गाडीने गाडी निघून सांग. चला आपण जाऊया खाली, उतरूया थोडं हळूहळू तोपर्यंत. इकडे बघा हे गरम पाण्याचं कुंड आहे या साईडला हे सगळे. तर मंडळ हे बघा किती निवळ पाणी आहे बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे.
मला गरम आहे का?
आणि हा एक गरम नाही, मग एवढं पण गरम नाही आहे, पण साधारणतः आहे.
मग उडी टाकायला लागेल.
हे बघा या साईडला एक आणि त्या साईडला एक, असे दोन आहेत, इथे एक आणि तिकडे एक, असे दोन तलाव आहेत इथं. कधी तुम्ही जर मुंबई टू गोवा प्रवास केला तर हे बघा ह्यावरती हायवे आहे आणि हायवेच्या जर तुम्ही मुंबईतून गोव्याला जात असाल तर अगदी लेफ्ट साईडला आहे, आणि जर गोव्यावरून मुंबईला जात असाल तर तुमच्या राईट साईडला इथे भेटेल तुम्हाला. आरवलीचा बस स्टॉप, आरवलीचा स्टॉप जो सोडला की एक पुढे दोन मिनटावर दोन मिनटावर हे तलाव आहे दोन, तिथे तुम्ही फ्रेश वगैरे होऊ शकता. इकडे चेंज वगैरे करू शकता तुम्ही आतमध्ये. चला आता फटाफट आपण आंघोळ वगैरे करून घेऊया आपण तिघांनी पण.
अरे रे
हे बघा इथे दोघं पण आहेत, ते तयार. हा बघा आता तयार झाला आहे,
जाऊ बाप्पा रे,
खाली दगड असेल चेक कर बरं जाऊन. तर आम्ही आता आंघोळ करून घेतो, चला मग.
मस्तपैकी पोहत आहे.
इकडे पण.
तर फायनली मंडळी आम्ही इथे आता आंघोळ वगैरे केली आहे आणि आम्ही आता सगळेजण निघालो आहे. बघा इकडे हे पण आहेत पाठी येत आहेत. आणि आता आम्ही आम्ही इथून जाणार आहे दुसरीकडे. इथून जाणार आहे आमच्या इथून थोडं पुढे एक डिकेवाडीचा स्टॉप आहे, तिथून थोडं पुढे गेलं की त्याच्या मुंबईवरून गोव्याला जात असाल तर त्याच्या लेफ्ट साईडला एक राजवाडीचं गरम पाण्याचं कुंड आहे राजवाडी म्हणून, तर तिथे चाललो आता. पहिलं पहिले ते बारागावच्या देवाजवळ जाणार आम्ही. तुम्हाला दाखवतो काय हायवेच्या बाजूलाच आहे ती कुंड. तर कधी आलात तर तुम्ही नक्की आम्हाला भेट द्या इथे कुंडाला. चला लवकर, एकदम शुद्ध पाणी निवळ तुम्ही बघितलं असेल, आंघोळ वगैरे तुम्ही करू शकताय. चला तर मागे आपण निघूया आता डायरेक्ट पुढे, डायरेक्ट भेटूया पुढच्या कुंडावरती. आम्ही आता आरवलीमध्ये होतो, आरवलीतून परत संगमेश्वर साईडला जाणार आणि मध्यंतरी तुरळ सोडला की राजवाडीचा गरम पाण्याचा कुंड लागेल तुम्हाला. चला मग निघूया डायरेक्ट तिकडे. तर मंडळी बघा, गोळवली किंदल किंदलकरवाडी आहे ना, त्याच्या एकदम लेफ्ट साईडला हे राजवाडीचा आतमध्ये जायला रस्ता आहे, राजवाडी फाटा म्हणून. आणि तिथून आपण आतमध्ये गेलो की थोडा कुठलं आहे राजवाडी ब्राह्मणवाडी म्हणून फाटा आहे एक छोटासा. त्या फाट्यातून आतमध्ये गेलं की तिथे गरम पाण्याचे कुंड आहेत, दाखवतो तुम्हाला आता गेल्यावरती. चला आपण डायरेक्ट तिकडे भेटूया आता. आंबे लागले का रे? नाही. तर मंडळी त्या राजवाडीच्या ब्राह्मणवाडीच्या स्टॉपवरून तुम्ही जर आतमध्ये आलात, आतमध्ये आल्यावरती राजवाडी आतमध्ये आल्यावरती थोडं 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 पुढे पाच मिनिटाचा रस्ता आहे, तिथून पुढे आलात की राजवाडी लागेल, आपल्या ब्राह्मणवाडी लागेल. त्या ब्राह्मणवाडीमध्ये कुणी कुणाला विचारलं ना की गरम पाण्याचं कुंड कुठे आहे तर कोणी सांगेल. आणि आम्ही आता जस्ट गेटमधून आतमध्ये आलो आहे. मी पण तिसरीमध्ये असताना आलो होतो या ठिकाणी. आता मी मी आज एवढ्या वर्षाने परत आलो आहे. तर या दोघांना माहीत होतं कुठे आहे कुंड, तर म्हणून मग त्यांच्यासोबत आलो. तर बघूया आता जाऊन. आज आलो तर इथे एक फिरायचं, अजून दुसरे एक कुंड आहे ते पण दाखवतो तुम्हाला. चला मग डायरेक्ट निघूया आपण कुंडाकडे. पूर्ण पायवाट एकदम बांधकाम केलं आहे चांगलं.
इकडे तलाव आहे पुढे.
तर मंडळी आपण आलो इथे आता या सोमेश्वर मंदिरामध्ये आलो. हे मंदिर आहे बघा, एकदम जुन्या काळचं मंदिर आहे आणि बाहेर रांगोळी वगैरे काढली आहे. I think कार्यक्रम झाला असणार इथे, म्हणून सगळी सजावट झाली होती. तर आपण पहिलं त्या मंदिरामध्ये आलो आहे. थोडं मंदिरामध्ये बघूया मंदिराचा आतून आकार मंदिराला कसा दिला वगैरे काय थोडासा.
इथं मॅच खेळायला येतो.
हां, इथे पहिलं व्हायचं ना, एकदम प्राचीन कालीन आहे सगळं साईडून. हे बघा. तर मित्रांनो चला आपण आतमध्ये जाऊन बघूया.
लाकडाचंच आहे म्हणजे तो.
पूर्ण लाकडी मंदिर, लाकडी आणि दगडाचं मंदिर आहे एकदम. हे बघा सुंदर असं त्याला जुन्या काळाचा आकार आहे, एकदम प्राचीन कालीन एकदम जुनं मंदिर आहे खूप. हे बघा पूर्ण लाकडी बांधकाम केलं आहे, लाकडी आणि दगडांचं बांधकाम केलं आहे आणि त्याच्यावरती नक्षीकाम कोरीव एकदम सुंदर असं केलं आहे. तर कधी आलात तर नक्की या, खूप शांतता आहे इथे, पंखा देखील आहे. त्याच्यानंतर थोडं आतमध्ये गेल्यावरती
अभ्यास करायला डबा घेऊन ये.
इथे पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला श्री नं नंदीदेव दिसतील आणि त्याच्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये पिंडी आहे ती तुम्हाला तिथे लाईट दिसते तिथे. आणि सरळ वरती गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा सुंदर असं कोरीव काम केलं आहे बघा, सगळं लाकडी कोरीव काम आहे. आणि हे बघा मंदिराचा कसा परिसर आहे बाजूचा, सुंदर परिसर आहे. कधी आला तर मंडळी नक्की या, या मंदिराला भेट द्या. आणि अतिशय बाहेर एवढा गरमी होते, एवढी गरमी होते बाहेर, पण इथे ना एवढं शांतता, एवढं एवढी थंड आहे इथे, कारण पूर्ण मंदिर आहे ना हे दगडी बांधकाम केलं आहे साईडून आणि लाकडी बांधकाम आहे, त्याच्यामुळं थोडंसं इथे गारवा भरपूर भरपूर प्रमाणामध्ये गारवा आहे, शांतता आहे. तर नक्की या. आणि हे बघा इकडे देखील इकडे देखील शिवलिंग आहे. त्याच्यानंतर हे बघा इथे ला दगडीच्या दगडी मूर्ती आहेत कोरलेल्या आहेत, ज्या की जुन्या काळी होत्या. सुंदर आहे. तर तुम्ही देखील नक्की इकडे एक छोटासा दरवाजा आहे जेणेकरून हवा वगैरे पास व्हावी चांगली, सुंदर. तर तुम्ही देखील नक्की या, या मंदिराला भेट द्या. इथे साईडला गरम पाण्याची कुंड देखील आहेत, तिथे देखील तुम्ही येऊन गरम पाण्याचे इथे आंघोळ करू शकता कुंडामध्ये. तर नक्की या. तर आम्ही चाललो आता इथून, आम्ही आता इथून चाललो आहे दुसरीकडे, बघूया. हे बघा इथे कलमी आंबे किती लागलेत. हां, इथं हे जुन्या काळातील सर्व आहेत.
राजवाडी
इकडे साईडला रूम वगैरे होत्या होते असणार पहिले.
वर आंबे
काय ते लगेच आला.
हा नाही चाललोय तिकडे दुसरीकडे परत. हो तर हे बघा आता इकडे इथे देखील छोटं गरम पाण्याचं कुंड आहे. साईडला मस्त हिरवगार झाडी आहे आणि बघा तुम्हाला दाखवतो एकदम निवळ पाणी, एकदम निवळ पाणी आहे.
चप्पल घाला. मी अंगावर
हे बघा एकदम निवळ पाणी.
काय गरम आहे? गरम आहे. नाही
साईडचा परिसर बघा एकदम कसं थंडगार वातावरण आहे, एकदम थंडगार असं वातावरण आहे साईडला देखील, सुंदर असं आहे बघा.
काय करपाट आहे नाही. हॅलो, हा कुठं आलाय?
वरून पूर्ण ओपन आहे
भारी आहे जेवायला.
आणि मध्यंतरी हा तलावाचा आकार आहे, पूर्ण गरम पाणी आहे, गरम पाणी आहे, गरम पाणी आहे पूर्ण ते.
हा गरम आहे. नाही रे, गाडी
आणि या कधी आला तर भेट द्या या ठिकाणी, मस्त थंडगार वातावरण आहे साईडचं पण. तर चला आपण इथे काय आंघोळ करायचं नाही कारण गरम पाणी खूप आहे. हे बघा इथे काय दिलं आहे, इथे नोटीस आहे, दोन फार्म राजवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
तीनशे
बघा इथे. चला आपण निघूया दुसरीकडे जाऊया. आता जायचं आहे आपल्याला बारागावच्या तलावाजवळ, मंदिराजवळ, कारण बारागावचं मंदिर हे हायवेच्या बाजूलाच आहे. मला दाखवतो आता, चला. तर मंडळी हे बघा हा इकडे मुंबई गोवा हायवे आहे. आपण मगाशी गेलो होतो तिकडे पुढे गेलो होतो, आता तिथून परत मागे यायचं. मग पहिलं स्टार्टिंगला गेलो आरवलीत, आरवलीतून गेलो तिकडे पुढे, पुढे आता इथे मध्ये इथे बारागावचं मंदिर आहे. तुरळ सोडल्यावरती थोडं एक पुढे दोन तीन मिनिटच्या मिनिटाच्या अंतरावरती. आणि इथून हे आहे केदारनाथ मंदिर आणि तिथून खाली इथे खाली गरम पाण्याचं कुंड आहे, साईडला नदी देखील आहे, तिकडे जाऊन तुम्ही आंघोळी करू शकता. आपण जाऊया डायरेक्ट खाली. आता इकडे मंदिर आहे बघा, हे बघा मंदिर. आपण या झाडाखाली आहोत, थोडं मस्त गार वाटतंय बघा एकदम. ठीक आहे, पण आम्ही चालतोय मस्त. आता भूक पण लागले, पण थोडं आता खाली जातो, खाली आंघोळ वगैरे करणार तिथे, आणि आंघोळ करून नंतर मग वरती येऊन काहीतरी नाश्ता वगैरे करणार. तर हे बघा इथे गरम पाण्याचा कुंड आहे,
थंडीशीच की.
ते खूप अतिशय गरम असं पाणी आहे. म्हणजे अंडा देखील टाकलं तुम्ही तरी ते उबाळून वरती होऊ शकतं. हे बघा इथे उकाळा बघा कसा येतोय,
कॅमेरा नको उकलू.
तुम्हाला दिसत असेल.
तुझा कॅमेरा
<laughs> इथे उकाळा बघा कसा येतो पाणी, इथे अतिशय गरम पाणी आहे. तर आपल्याला जायचं तिकडे खाली नदीच्या इथे थोडं आंघोळ करायला. चल तिकडे जाऊ. तिथे नाही आपण कोण जाऊ शकत कारण तिथे गरम पाण्याचं प्रमाण जास्ती आहे.
हे इथं कुठे इथं कोण झोपाय
हा
इथं झोपायचं, हे खाली जायचं तिथे.
हा अरे तेच खराब होतं ना तेवढं परत, कारण वरून पाणी तर खाली येणार परत. हे बघा इथे देखील पाणी आहे, पण हे कोणतं पाणी आता माहीत नाही आपल्याला, गरम पाणी आहे की गार पाणी आहे की थंड पाणी आहे कसं.
थंडपणे.
असो, जाऊया आपण थोडं थोडं पुढे. चला डायरेक्ट आपण खाली भेटूया.
हो पायऱ्या इकडं.
हा, आम्ही इथं इथं पण गेला गरम पडशील ना.
तर हां आपण मंडळी खाली उतरलोय.
हो.
हे बघा
गरम आहे.
गरम पाणी, एकदम वाहतं गरम पाणी गरम आहे ना.
होय रे. तुला तू जरा
वाफ बघ कशी मारायला लागल्या.
आ आजच्या गावात गरम, अतिशय गरम पाणी आहे बघा.
हा.
आवाज बघा एकदम खळखळ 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 खळखळ. तर आपण थोडं खाली जायचंय कारण जेणेकरून थंड आणि गरम दोन्ही पाणी मिक्स होणार. तर अशा तर्फे आपण मित मंडळी
पाऊस
खाली नदीला आलोय. हे बघा इकडे नदी आहे पूर्ण खाली, आणि इथे वरून येतं थंड पाणी आणि या साईडून येतं गरम पाणी. तर या ठिकाणी नाही बघा दोन्ही पाणी पाणी मिक्स होतं. तर तुम्ही इथे आंघोळ वगैरे करू शकता साईडला, एका साईडला उभं राहून. तिथे पण थोडं पाणी आहे. तर इथे या ठिकाणी मस्तपैकी तुम्ही आंघोळ करू शकता.
हा.
तर चला मस्तपैकी आम्ही एका आता इथे आंघोळ करून घेतो. तिकडे थोडं त्या तलावामध्ये आरोलीमध्ये थोडं उडी पोलो वगैरे होतो, तिकडे जरा आंघोळ वगैरे करून घेऊया मस्त.
वर पण गरम आहे हो.
नाही वरती थंड आहे. चला
नाही आहे गरम.
अहो तिथं जरा बघ ते गरम.
भेटू नंतर.